दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील समस्त मुस्लिम बांधवांचं देवस्थान असणारा हजरत सय्यद बाबांचा तीन दिवसीय यात्रोत्सव म्हणजेच उरूस अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. सय्यद बाबा उरुसाच्या निमित्तानं विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सय्यद बाबांची संदल मिरवणूक मोठ्या जल्लोषात पार पडली. मंगला बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशा तसेच शुभेची दारू आणि फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी केली गेली. कुस्ती स्पर्धेनं यात्रोत्सवात आणखीच रंगत आणली. यावेळी तळेगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी यात्रोत्सवात हजेरी लावली. संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं यात्रेच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला गेला. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.